हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. तर मी आता कुठे आहे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि सगळ्यात आधी माफी मागते, कारण आरक्षण मिळाल्याच्या नंतर मी हा व्हिडिओ अपलोड करते. काही कारणास्तव मला व्हिडिओ अपलोड करता नाही आला होता. तर चला मग काय काय तयारी केली होती ते मी तुम्हाला दाखवते आणि कसा झाला हा कार्यक्रम तोसुद्धा मी तुम्हाला शेअर करते. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. जेव्हा आम्ही रस्त्यावरून जात होतो तेव्हा सगळे मराठी बांधव असे साईडला उभा राहून कोणाला भूक लागली का ते विचारत होते, पाणी कोणाला पाहिजे होतं का ते सुद्धा विचारत होते, त्यांची आवर्जून चौकशी करत होते. पाण्याची आणि जेवणाची एकदम खूप छान प्रकारे व्यवस्था केली गेली होती. कुणाला कमी पडू नये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेवण आणि पाण्याची व्यवस्था केलेली गेली होती इथे. अशा प्रकारे तुम्हाला लोक इथे रस्त्यावरती जेवायला वगैरे बसलेले दिसत असतील. प्रत्येकाच्या गाड्या अशा रोडला उभा असलेल्या दिसतील. मराठी बांधवांनी खूप छान प्रकारे अशी तयारी केलेली होती. खूप एनर्जेटिक होते सगळे. एवढी रात्र होऊनसुद्धा कोणाच्याही तोंडावरती असं आळस किंवा झोप वगैरे असं काही नव्हतं, सगळे जल्लोषात होते. मराठी बांधव जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा काय होत आहे सगळ्यांना आता अनुभव त्याचा आलाच असेल.
तुला पहिले सांगायला.
गाडी नाही का हे? आम्ही थांबलो इथं, अजून आलेच नाही जरांगे पाटील पनवेलला.
मोठ्यांचं तर जाऊ देच, लहान मुलंसुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता बाकी एक मराठा.
हो, आता काय फोटो काढायचं काढा, खाली झोपाय.
पाटील आले. ते नाही, पाटील आला.
तसेच करंजाडे गाव जे सर्व सभासद असतील त्यांना विनंती करतो की उभे राहू नका, दोन गाड्या तिकडे जागा करून द्या. त्या पिकअप मधून चार्जर नेलाय कोणीतरी.
थोड्याच वेळात या ठिकाणी 5 मिनिटाच्या अंतरात दाखल होत आहेत. 5 ते 10 मिनिटात आपले मराठा हृदय सम्राट, मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण थंडीचा विचार न करता या ठिकाणी सर्वजण थांबलेला आहात.
गाडीत आहेत ना? गाडीत आहेत, गाडीत. अरे वा, आले आले. झूम करा थोडं, खाली करा, खाली करा, कॅमेरा खाली करा, झूमच करा. हा हा हा.
खाली करा.
चला नाचायला खाली आता. चला.
आम्हाला माहित होतं ना, जाऊया आपण खाली. तिथं आले ना की आपण खाली जाऊया.
नाचायला.
इथं आले ना, कॅमेरा आपल्याकडे करून मला जाऊ.
करू का बंद?
हा? राहू दे ना सगळं.
बंद करू का? ओरिजिनल बघायला पाहिजे ना पण. लाख मराठा.
आणि.
फाटते.